स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण vanrakshak या पदासाठी अजून काही वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी विभागांसाठी आपल्याला फिजिकलचं जे टाइम टेबल आहे ते आलेलं आहे त्याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर बघा मित्रांनो, जर विचार केला तर अमरावती आणि yavatmal हे जे दोन विभाग आहे यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या दोन विभागांचं जर म्हटलं तर आपल्याला फिजिकलचं जे पण टाइम टेबल आहे, रनिंगचं टाइम टेबल आणि डॉक्युमेंटचं टाइम टेबल ते आलेलं आहे. ठीक आहे, तर हे जे दोन मी तुम्हाला विभाग सांगत आहे अमरावती आणि yavatmal, तर हे दोन्ही मी तुम्हाला सर्वप्रथम इथं ओपन करून दाखवतो. इथे जर म्हटलं तर बघा आपल्याला सर्वप्रथम इथे मी हे अमरावतीचं नोटीस इथं ओपन करतोय आणि त्यानंतर अजून एक म्हणजे जर म्हटलं तर आपल्याला इथं yavatmal चं. ठीक आहे, आता अमरावती आणि yavatmal या दोन जिल्ह्यांचं काय होणार आहे तर एकाच दिवशी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर तुमचं जे पण वजन उंची असेल ते चेक केलं जाणार आहे आणि त्याच दिवशी तुमचं जे पण ग्राउंड आहे त्याच दिवशी तुमचं होणार आहे. तर थोडंसं जर खाली आलं तर इथे बघा तुम्हाला हे कशाचं ओपन केलेलं आहे, मी इथे yavatmal चं हे ओपन केलेलं आहे. थोडंसं खाली येतो, इथे बघा प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव आहे, ज्याचं जसं इथे नाव आलेलं आहे त्याचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो. इथे तुम्हाला सर्वप्रथम इथं आयडी दिसेल, त्यानंतर इथं आपल्याला सर्कल आयडी, त्यानंतर नाव, त्याची जन्मतारीख, जनरल मेल फिमेल आणि त्यानंतर कॅटेगरी वगैरे. आणि जर आरक्षण अंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरला असेल, पेसा अंतर्गत फॉर्म भरला असेल, नाहीतर जर म्हटलं तर कोणत्या प्रकारचं तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या अंतर्गत फॉर्म भरला असेल तर हे तुम्हाला इथे दिसेल. ठीक आहे, आणि अजून महत्वाचं काय असणार आहे पुढे बघा, त्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळाले होते ते तुम्हाला इथे दिसेल आणि त्यानंतर त्याचं काय काय होणार आहे कोणत्या टायमाला त्याच्याविषयी इथे माहिती दिली, हे सर्वात महत्वाचं असणार आहे. इथे थोडक्यात मी या साईडला घेतो, बघा तुम्हाला इथे दिसेल. या साईडला थोडंसं आल्यानंतर इथे तुम्हाला सविस्तर माहिती इथे दिसेल. बघा इथे डॉक्युमेंट इथे आपल्याला चेकिंगचा टायमिंग दिलेला आहे. आता इथे जर म्हटलं तर आपल्याला डॉक्युमेंट चेकिंग कधी होणार आहे, आपल्याला यांची बावीस तारीख दिली आहे, बावीस एक दोन हजार चोवीस. आणि त्यानंतर डॉक्युमेंट इथं चेक झाल्यानंतर तेव्हाच तुमचं काय होणार आहे, तुमचं शारीरिक मोजमाप होणार आहे. आता यामध्ये तुमचं काय काय चेक होईल, सर्वप्रथम तुमची उंची आणि त्यानंतर वजन, हे दोन गोष्टी तुमच्या इथे चेक केल्या जाणार आहे, महत्वाचं असणार आहे. आणि त्यानंतर तुमची रनिंग होणार आहे, रनिंग टेस्ट होणार आहे जी की तुम्हाला इथे दिसत असेल. आता हे मी तुम्हाला yavatmal चं ओपन करून दाखवले. ठीक आहे, yavatmal आणि अमरावती या दोन जिल्ह्यांचं एका दिवशी सर्व होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, वजन, उंची आणि त्यानंतर रनिंग. ठीक आहे, सर्व पात्र उमेदवारांची जी लिस्ट आहे ती तुम्हाला आपल्या Y B D Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती मी उपलब्ध करून देतोय, जिथे तुम्ही इथं ही डाउनलोड करू शकता आणि चेक करू शकता. याविषयी सविस्तर माहिती दिली. वरती बघा तुम्हाला स्थळ कुठं तुम्हाला हे सर्व इथं मोजमाप घेतलं जाणार आहे त्याचं स्थळ दिलेलं आहे. इथं बघा आपल्याला इथं yavatmal चं हे स्थळ असणार आहे. आता yavatmal साठी या विभागामध्ये जे आपण विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल सर्वांना या स्थळावरती जायचंय आणि तिथे तुमचं हे सर्व काही चेक केलं जाणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव, त्याला कोणत्या दिवशी बोलावलंय त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे.
तर बघा अशा प्रकारचं हे yavatmal चं आपल्याला बघण्यासाठी भेटलेलं आहे. जर लास्टला मी येतोय बघा, डायरेक्टली लास्टला येतोय. लास्टला आल्यानंतर जवळपास इथं आपल्याला एकवीस बावीस तारखेपासून इथं सुरू होणार आहे आणि त्यानंतर शेवटचं जर म्हटलं तर yavatmal चं किती तारखेपर्यंत चालणार आहे, तर इथे तुम्ही बघा इथे तुम्हाला तारीख दिलेली आहे बावीस, त्यानंतर इथे थोडं वरती येतो तर इथे बघा तुम्हाला इथं दोन दोन म्हणजे दोन तारखेपासून पर्यंत चालणार आहे. बावीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत yavatmal या जिल्ह्यामध्ये आपल्याला ग्राउंड फिजिकल टेस्ट वगैरे हे चालणार आहे मित्रांनो. हे तुम्हाला समजून आलं. पुरुष व महिला या दोन्हींचं असणार आहे. यामध्ये कोणत्याही आरक्षणांतर्गत फॉर्म भरला असेल तरी तुमचे एकाच दिवशी yavatmal चं सर्वांचं होणार आहे. ठीक आहे. आता प्रत्येक जर म्हटलं तर मार्कांनुसार हे होणार आहे. ज्याला सर्वात जास्त मार्क आहे त्याचं पहिल्यांदा होणार आहे, त्यानंतर कमी कमी वाले जे पण विद्यार्थी असतील त्यांचं शेवटच्या दिवशी होणार आहे. ठीक आहे. म्हणजे थोडं आपल्याला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशा प्रकारचं कमी जसे मार्क कमी होतील त्याच्या आपल्याला अशा प्रकारचं त्याचं लेट लेट झालेलं बघण्यासाठी भेटेल. खाली जर म्हटलं तर सर्व हे चोपन्न छप्पन वाले जे मार्क वाले विद्यार्थी आहे ते तुम्हाला खाली बघण्यासाठी भेटतील. तर अशा प्रकारची माहिती असणार आहे. आता हे yavatmal चं मी तुम्हाला सांगितलं. अशाच प्रकारचं जर म्हटलं तर आपल्याला इथं amaravti चं जे की ऑलरेडी सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, त्याचं ऑलरेडी आधीच टाइम टेबल आलं होतं. इथे तुम्हाला कुठं बोलवलंय त्याचं इथं पूर्ण इथं इथे बघा आपल्याला इथं स्थळ दिलंय, इथं पत्ता दिलाय, इथे तुम्हाला जायचंय. अशाच प्रकारचं aurangabad आणि nashik ची काय माहिती आहे त्याविषयी मी तुम्हाला देणारच आहे, कशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे. nashik आणि aurangabad यामध्ये भरपूर विद्यार्थी कन्फ्युज आहे, तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. आता यामध्ये महत्वाचं काय असणार आहे मित्रांनो बघा, आता यांचं तशाच प्रकारचं असणार आहे. इथं रनिंग टायमिंग दिलेलं आहे, कधी टायमिंग असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे, आरक्षण अंतर्गत विद्यार्थ्याचं नाव वगैरे सर्व काय दिलेलं आहे, सर्व काय आलेलं आहे. यांचं सुद्धा एकाच दिवशी सर्वप्रथम तुम्ही गेल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, वजन उंची होईल आणि त्यानंतर तुमची रनिंग होईल. हे सर्व एका विद्यार्थ्याचं एकाच दिवशी होणार आहे आणि तुम्हाला टोटल रनिंग मध्ये किती मार्क मिळत आहे हे तुम्हाला सर्व काही एकाच दिवशी समजणार आहे. आणि ऑल कॅटेगरी, ठीक आहे, पेसामध्ये जरी फॉर्म भरला असेल तरी त्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं एका दिवशी होणार आहे, सर्व जिल्ह्यांचं तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, कोणत्या प्रकारचं पेसाचा मागे ठेवलेलं नाहीये. पेसा विद्यार्थ्यांचं सुद्धा एस टी कॅटेगरीचे जे पण विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील त्यांचं सुद्धा सर्वांचं एका दिवशी हे सर्व होणार आहे. ठीक आहे, तर तुमच्या मार्कांनुसार हे सर्व डिपेंड असणार आहे, मार्कांवरती डिपेंड असणार आहे. तर मार्कांनुसार इथं तुम्ही तुमचं नाव बघायचं, कधी तुम्हाला ग्राउंड ते बघायचं आणि लवकरात लवकर हा जो टायमिंग दिलेला आहे याच्या तीन तास अगोदर तिथं ग्राउंडवरती उपस्थित राहायचे. ठीक आहे, तीन तास का सांगतोय, जे पण उमेदवार आधी तिथं उपस्थित होतील त्यांचा आधी नंबर लागतो आणि सकाळची सकाळची जर तुमचं ग्राउंड झालं तर तुमची चांगली गोष्ट होणार आहे. तिथे सकाळी तुमचं ग्राउंड झालं तर तुम्हाला रनिंगला थोडी चांगली म्हणजे जे पण असतं आपण थोडं जास्त रनिंग करू शकतो. आणि जर उन्हातान्हात जर म्हटलं तर तुमची रनिंग नक्कीच कुठे ना कुठे एक ते दीड मिनिटं मागे इथं पडणार आहे. ठीक आहे, त्यामुळे जेवढं होईल तेवढं सकाळी नंबर लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा प्रकारचं आहे. अजून यामध्ये विद्यार्थ्यांचा अजून एक प्रश्न येतात की आम्हाला डॉक्युमेंट काय काय न्यायचे, तर डॉक्युमेंटची लिस्ट आपण ऑलरेडी दिलेली आहे. आणि बाकी जर म्हटलं तर हे बघा, हे तुम्हाला सर्व हे न्यायचे. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे जे प्रमाणपत्र आहे हे न्यायचे, मेडिकल सर्टिफिकेट, जे डॉक्युमेंट दिलेले आहे ते कुठून भेटतील ते मी तुम्हाला सांगतोय. हे आपल्याला कंपल्सरी लागणार आहे.
तर यातील जर म्हटलं तर आपल्याला हे जे आपल्याला वैद्यकीय अधिकाऱ्याचं जे प्रमाणपत्र आहे, आपलं जे पण मेडिकल सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला सरकारी दवाखान्यामधून घ्यायचे. इथे माहिती भरायची, सही शिक्का घ्यायचा, कोणत्याही सरकारी दवाखान्यामध्ये हे आपल्याला भेटून जाईल. ठीक आहे, सही शिक्का भेटून जाईल. वरती आल्यानंतर इथे काय आहे आपल्याला इथं वचनपत्र, इथे जे पण आपण रनिंग करणार आहे तर आपल्याला कोणत्या प्रकारची हानी झाली तर त्याला आपण स्वतः जबाबदार राहणार आहे. तर अशा प्रकारचं हे वचनपत्र आपल्याकडून लिहून घेतलं आहे. तर बघा हे तुम्ही वाचू शकता, तुम्हाला सांगण्याची काही वेगळी गोष्ट नाहीये. ठीक आहे, तर हे तुम्हाला इथं स्वतःला इथं तयार करायचं, हे कुठेही तुम्हाला फक्त प्रिंट घ्यायची. इथं आपल्याला इथं ठिकाण आणि दिनांक आणि सही. आता ठिकाण तुम्हाला ते आपण जिथे पण जाणार आहे तिथलं ठिकाण टाकल्यानंतर तुमचं घरचं ठिकाण टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. दिनांक ज्या पण दिवशी तुमचं ग्राउंड असेल तीच दिनांक टाका मात्र आणि सही करायची. ठीक आहे, त्यानंतर अजून एक महत्वाचं, हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र कसं भरायचं तुम्हाला तर माहितीच आहे. इथे नाव वगैरे तुमचं वडिलांचं नाव टाकायचं, वय वर्ष टाकायचं, राहणार आणि त्यानंतर मी vanrakshak या पदासाठी अर्ज केलाय. किती मुलांची संख्या, मुलं असतील तर ते टाकायची, नसतील तर शून्य शून्य टाकायचं आणि झालं. ठीक आहे, हे तुमचं झालं. आणि खाली सही आणि ठिकाण हे तुम्हाला अशा प्रकारचं इथं भरायचं. आणि बाकी जास्त जर म्हटलं तर डॉक्युमेंटची जी लिस्ट आहे तुम्हाला बाकी इथं आपल्याला दिसत असेल, इथे बघा हे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला इथे दिलेली आहे. बाकी जर म्हटलं तर आपल्याला इथे बघा खाली सविस्तर एक एक डॉक्युमेंट इथं दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं इथे तुम्हाला म्हटलेलं आहे. आता प्रवेशपत्र म्हणा नाहीतर आपल्याला जे पण फॉर्म तुम्ही भरला होता त्याची जी प्रिंट आहे ती काढण्यासाठी आपली वेबसाईट चालू झालेली आहे. लॉग इन आयडी पासवर्ड टाकायचं, तुमचं प्रवेशपत्र आणि ते पण जे पण ऑनलाईन अर्ज भरण्याची आपण ऑनलाईन अर्ज भरला होता त्याची जी प्रिंट आहे ती तुम्हाला लगेच काढून घ्यायची आणि बाकीचे अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे द्यावे लागणार आहे. त्याच्याविषयी इथे माहिती तुम्हाला इथे भेटून गेलेली आहे बघा अशा प्रकारचं. ठीक आहे, आता थोडंसं वरती आलं तर सर्व विद्यार्थ्यांची इथं लिस्ट आहे. आता हे कोणासाठी सांगितलं मी तुम्हाला, सर्वप्रथम इथं आपल्याला yavatmal आणि गडचिरोली, ठीक आहे, गडचिरोली नाही सॉरी, इथं yavatmal आणि amaravti या दोन जिल्ह्यांचं हे आलेलं आहे. आता या दोन जिल्ह्यांचं जर म्हटलं तर एका दिवशी सर्व होणार आहे. समजा एका विद्यार्थ्याला समजा बावीस तारखेला आपण बोलवलंय तर त्याचं त्या दिवशी ग्राउंड होणार आहे आणि त्याच दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे, फिजिकल वगैरे जे पण आपलं उंची वजन असेल ते सर्व एका दिवशी होणार आहे. मात्र यामध्ये काय फरक असणार आहे बघा, काही जिल्ह्यांसाठी जास्तीत जास्त अर्ज आले तर त्यांचं काय होणार आहे, सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि उंची आणि वजन होणार आहे. ठीक आहे, आणि त्यामध्ये जे पण उमेदवार पात्र होतील त्यांचंच ग्राउंड होणार आहे. ठीक आहे, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी संधी दिली जाणार नाहीये. सर्वप्रथम त्यांचं डॉक्युमेंट चेक केलं जाईल व्यवस्थित आहे का नाही, कारण जर म्हटलं तर जे कॅटेगरी सर्टिफिकेट आहे त्याच्यामध्ये काही इश्यू असतात, काहींचे डॉक्युमेंट अपूर्ण असतात. ठीक आहे, तर यामध्ये भरपूर घोळ असतात, त्यामुळे त्यांची संख्या कमी करण्यासाठी ज्या पण ठिकाणी जास्त अर्ज आलेत त्यांची संख्या कमी करण्यासाठी तर ही सर्व प्रक्रिया इथं राबवण्यात येत आहे. आता जर म्हटलं तर इथं बघा aurangabad आले, सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आलेले, तर हे डाउनलोड केलेले मी. ठीक आहे, पुन्हा एकदा डाउनलोड करून घेतो बघा, इथे मी डाउनलोड करून घेतलं. आता यामध्ये जर म्हटलं ना तर हे nashikचं मी डाउनलोड करून घेतलं. आता यामध्ये या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, aurangabadचं सर्वप्रथम महत्वाचं आणि हे nashik आणि aurangabadचं सारखंच असणार आहे. आता यामध्ये काय आहे मित्रांनो की तुम्ही तुम्हाला ज्या पण दिवशी बोलवलं असेल तुमचं इथं नाव सर्च करायचं, कॅटेगरी वगैरे तुम्हाला इथे दिसून जाईल.
तर इथे अशा प्रकारचं तुम्हाला इथं सर्वप्रथम काय होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा आता aurangabad आणि nashik चं जर म्हटलं तर आता दोन यांचं आलेलं आहे, दोन जिल्ह्यांचं किंवा विभागांचं आलेलं आहे. तर इथे या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे या दिवशी, सर्वप्रथम इथं रनिंग होणार नाहीये, त्या दिवशी यांची रनिंग होणार नाहीये. सर्वप्रथम तुमचं काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुमचे व्यवस्थित डॉक्युमेंट चेक केले जातील. aurangabad आणि nashik चं सांगतोय, पुन्हा पुन्हा व्यवस्थित इथं कन्फ्युज होऊ नका, ठीक आहे. तर यांचं काय होणार आहे, यांचं सर्वप्रथम त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर त्यांची फिजिकल होणार आहे. त्यामध्ये वजन, उंची वगैरे चेक केली जाईल आणि बाकीची तपासणी केली जाईल, हे फक्त होणार आहे. आणि त्यांची रनिंग, आता रनिंग रनिंगसाठी त्यांना सेपरेट वेगळ्या दिवशी बोलवलं जाणार आहे. मात्र हे काही जास्त दिवस चालणार नाहीये. अगदी जर म्हटलं तर हे दोन तीन दिवसामध्ये हे उरकून घेणार आहे aurangabad आणि nashik विभागाचे. आणि ते झाल्यानंतर अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पासून लगेच ग्राउंडला इथं म्हणजे त्यांना बोलवलं जाईल, रनिंगसाठी बोलवलं जाईल. आणि तेव्हा मात्र तुम्हाला एक कागद दिला जाईल, फक्त तो घेऊन जायचा आणि डायरेक्टली तुमची रनिंग सुरू होईल. आणि रनिंग जर म्हटलं तर फक्त रनिंग झाल्यानंतर तुमचे मार्क वगैरे तुम्हाला दिसून जातील. म्हणजे तुमची ही जी सेपरेट सेपरेट प्रोसेस ठेवली, हे का केले की या विद्यार्थ्यांची संख्या अतिशय जास्त आहे. जर म्हटलं तर nashik आणि त्यासोबत aurangabad म्हणा, ठीक आहे, तर या ठिकाणी अतिशय जास्त फॉर्म आहे आणि अतिशय जास्तीत जास्त विद्यार्थी इथं क्वालिफाय झाले. त्यामुळे काय केलेलं आहे यांनी सेपरेट सेपरेट ही जी प्रक्रिया आहे सेपरेट सेपरेट ठेवलेली आहे, जेणेकरून जे पण विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणा नाही तर वजन उंचीमध्ये इथं डिस्क्वालिफाय होतील, ठीक आहे, अपात्र ठरतील, तर थोडा वेळ इथं वाचेल आणि जे पण उमेदवार पात्र होतील त्यांचं इथं ग्राउंडसाठी इथं सिलेक्शन केलं जाईल आणि त्यांची सेपरेट लिस्ट लावली जाणार आहे. तर अशा प्रकारची ही प्रोसेस असणार आहे, बाकी काही नाहीये. आता हे तुम्हाला कसं समजणार की तुमच्या जिल्ह्याचं कसं होणार आहे, तर बघा फक्त आपल्याला या वेबसाईटला ओपन करायचं आहे, जी आपली Mahaforest dot G O V dot in website आहे. तर या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची, तुम्ही सर्च केलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा तुम्हाला भरती प्रक्रियेचं जे पेज दिसतं ना त्यावरती तुम्हाला यायचंय. आता बघा मी पुन्हा आपल्याला पहिल्यापासून सांगत आहे, Mahaforest dot G O V dot in he G website आहे तुम्ही डायरेक्टली टाईप केलं तरी चालेल, ठीक आहे. तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचंय आणि तुम्हाला जास्त काही नाही, फक्त भरती प्रक्रियावरती क्लिक करायचंय. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे आल्यानंतर बघा इथे तुम्हाला अशा प्रकारचं पहिलेच जे पेज आहे इथे इथे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल मेजरमेंट आणि रनिंग टेस्ट, ठीक आहे. तर या तीन स्टेपने तुमचं इथे हे सर्व काय होत असतं. तर आता इथे बघा आपल्याला इथे दोन इथे टप्पे दिसतील. इथे सर्वात पहिला जो टप्पा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंट. आता यामध्ये जर म्हटलं तर बघा इथं aurangabad आणि nashik इथं तुम्हाला या साईडला दिसत असेल, बघा या साईडला दिसत असेल. मात्र इथे बघा रनिंग टेस्ट साठी तुम्हाला इथे डायरेक्टली एकत्रित हे दिसत असेल, मध्यभागी दिसत असेल yavatmal आणि amaravti यांचं डायरेक्टली सर्व होणार आहे एका दिवशी, यांचं होणार नाही. तर यांची सर्वात पहिल्यांदा इथं कशाचे आले, इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकलचं, ठीक आहे. आणि त्यानंतर यांचं हे सर्व झाल्यानंतर त्याची लिस्ट लागेल आणि पुन्हा इथे डाउनलोड करण्यासाठी त्यांची सेपरेट लिस्ट इथे डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल आणि जे पण उमेदवार पात्र असतील त्यांची लिस्ट तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटून जाईल, ठीक आहे. तर अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. तुम्हाला समजून आलं की फक्त आता amaravti आणि yavatmal जिल्ह्याचं आज आलेलं आहे, तर उद्या परवा तेरवा, ठीक आहे, या तीन दिवसामध्ये बाकी सर्व विभागांची येऊन जातील, ठीक आहे. टोटल अकरा विभाग आहे, यामध्ये बाकी सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. तर यामध्ये विभागानुसार जर म्हटलं तर कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे ते तुम्हाला ऑलरेडी आधीच माहिती असेल.
तर त्यानुसार तुम्हाला चेक करत राहायचंय. तुमचं जर म्हटलं तर कधी कधी जर म्हटलं तर जर तुमच्या जिल्ह्यासाठी विभागासाठी कमी अर्ज आला असेल तर तुमची सर्व जी प्रक्रिया आहे एका दिवशी केली जाईल. तुमचं ग्राउंड, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल मेजरमेंट हे एकाच दिवशी केलं जाईल amaravti आणि yavatmal सारखं. आणि जास्त अर्ज आले असेल तर अशा प्रकारचं केलं जाईल aurangabad किंवा इथं nashik विभागासारखं. ठीक आहे, यामध्ये काय केलं जातं, सर्वप्रथम तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंट केलं जातं आणि त्यानंतर जे पण पात्र उमेदवार असतील त्यांची सेपरेट लिस्ट लावून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा आठ दिवसांनी तुम्हाला पुन्हा एक लिस्ट डाउनलोड करण्यासाठी भेटेल आणि त्यामध्ये तुम्हाला तारीख दिली जाईल की कुठं कोणत्या ठिकाणी तुमचं रनिंग होणार आहे. ठीक आहे, या प्रकारची इथं भरती प्रक्रिया इथून पुढे असणार आहे. अशा प्रकारचं तुम्हाला इथं समजून आलेलं असेल. यावरती भरपूर विद्यार्थ्यांचे इथं कमेंट्स येत होते की नक्की हे काय आहे व्यवस्थित समजून सांगा, तर तुम्हाला अशा प्रकारचं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर विचार केला aurangabad nashik विभागाचा आता सध्या रनिंग नाहीये, परंतु तुम्हाला दिलेल्या टाइमाच्या दोन ते तीन तास अगोदर तिथे उपस्थित राहायचंय. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणा, फिजिकल मेजरमेंटला म्हणा, नाहीतर रनिंग टेस्टला. ठीक आहे, तर हे जे पण असेल त्याच्या दोन ते तीन तास अगोदर तुम्हाला तिथं उपस्थित राहणं अनिवार्य असणार आहे, जेणेकरून तुमचा नंबर आधी लागेल आणि जे पण रनिंग वगैरे असेल तर तुम्हाला व्यवस्थित कमी वेळात तिथं म्हणजे जास्तीत जास्त लवकर नंबर लागून तुमची रनिंग इथं उरकून होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. यामध्ये तुमचे अजून काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्कीच सांगा, म्हणजे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बिल येते ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.